पिंपल्स आले असतील तर त्यावर काळी मिरी उगाळून लावा, याने पिंपल्स फुटून बाहेर येतो. उन्हाळ्यात लघवीला जळजळ होते किंवा उष्णता वाढते, त्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सब्जा भिजत घाला आणि दहा ते पंधरा मिनिटांनी ते पाणी पिऊन घ्या, याने तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. पित्ताचा त्रास होत असल्यास ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्त कमी होते. जेवण केल्यानंतर लगेच झोपू नये. दहा ते पंधरा मिनिटं शतपावली करावी आणि जेवल्यानंतर दोन तासांनी झोपावे. मेथीदाणे वयाच्या तीस नंतर खाणे जास्त चालू करा, यामुळे शरीराचे सांधे जास्त मजबूत राहतात, तसेच मधुमेह, रक्तदाब यांसारख्या आजारांपासून दूर राहता येते. रोज सकाळी गुलकंद दुधासोबत खाल्ल्याने अपचन दूर होते आणि तसेच हाडे देखील मजबूत होतात. आहारामध्ये बीट, काकडी, गाजर, मुळा यांसारख्या पदार्थांचा समावेश असावा, यामुळे हृदयविकाराच्या रोगांपासून नियंत्रण ठेवता येते. जी मुले ला जी लहान मुले झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ मिश्रित लाडू द्यावे. अंगावर पित्त उठत असल्यास पुदिन्याच्या पानाचा रस अंगाला लावल्यास लवकर आराम मिळतो. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकाराच्या धोक्यापासून बचाव होतो. जर पाय मुर मुरगळला असेल किंवा मुक्कामार लागला असेल तर आंबी हळद उगाळून गरम करून जखम झालेल्या किंवा मुरगळलेल्या जागेवर लावावा, याने लवकर आराम मिळतो. रोज नाभीमध्ये बदामाचे तेल लावून हलक्या हाताने मसाज केल्यास केस गळती तसेच कोंडा व केस गळतीच्या अनेक समस्यांपासून आराम मिळतो. पित्तामुळे किंवा गॅसमुळे डोके दुखत असेल तर एक चमचा लसणाचा रस प्या, यामुळे डोके दुखणे थांबते. मेहंदी लावल्यानंतर केस कोरडे पडत असतील तर मेहंदी लावत असताना त्यामध्ये थोडे तेल घाला, यामुळे मेहंदी लावल्यानंतरही केस कोरडे होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.